आता none of the above म्हणून एक ऑप्शन आहे. जर मला कुठलाच कॅन्डिडेट मान्य नाही तर मी त्याला त्या ठिकाणी वोट करू शकतो. तर माझ्या न वोट करणं आणि none of the अबोवला वोट करणं याच्यामध्ये डिफरन्स काय, हा एक प्रश्न. आणि दुसरा प्रश्न असा, एखाद्या केसमध्ये असं झालं की सगळ्या उमेदवारापेक्षा none of the above या ऑप्शनला वोट जास्त असतील, त्यावेळी काय होतं?
पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी आधी देतो की none of the above हा ऑप्शन का आला? तर एकही उमेदवार माझ्या पसंतीचा नाही अशी ज्याची परिस्थिती आहे त्याने मतदान न करणं हे त्याचं उत्तर नाही.
ओके.
कारण मला कोणताही उमेदवार माझ्या पसंतीचा नाही हे सुद्धा एक मतच आहे आणि ते व्यक्त करण्यासाठी त्याला संधी दिली गेली पाहिजे, म्हणून NOTA हा ऑप्शन आलेला आहे.
हां.
आत्तापर्यंत असं घडलेलं नाही की NOTA ऑप्शनला इतर कोणत्याही उमेदवारापेक्षा जास्त मतं पडली असं आज तागायत कुठल्या निवडणुकीत झालेलं नाही. मी मघा म्हटलं तसं इव्हॉल्व्ह होत असतात गोष्टी, त्याप्रमाणे अशी परिस्थिती उद्भवली की कायद्याच्या चौकटीत त्याबद्दलचा निर्णय घेतला जाईल यासाठीची आत्ता या क्षणी तरी कुठलीही कायदेशीर किंवा नियमांची तरतूद नाही की NOTAची मतं जास्त झाली तर पुढे काय करावे, त्याची नोंद घ्यावी इथपर्यंतची तरतूद सध्या आहे. पण असा प्रसंग आला तर आपल्या भारताची न्यायव्यवस्था, भारत निवडणूक आयोग आणि भारतातली जनता ही योग्य तो निर्णय घ्यायला सक्षम आहे आणि तो निर्णय ते घेतील असं मला वाटतं.